नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील sanjay_gandhi_niradhar अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, त्यामध्ये दिव्यांग असतील, विधवा महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, वृद्धापकालीन योजनेचे लाभार्थी असतील, त्याचबरोबर आजारी व्यक्ती असतील, या सर्व लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी आपण दोन व्हिडिओ टाकल्या होत्या, एक नेर तालुक्याची आणि एक शिरूर तालुक्याची. या दोन्ही तालुक्यातील तहसीलदार कार्यालयाने संबंधित लाभार्थ्यांचे कागदपत्र त्यांच्या कार्यालयामध्ये जमा करण्यासंदर्भात महत्त्वाच्या सूचना दिल्या होत्या आणि या संदर्भात एकतीस तारीख ही शेवटची दिलेली आहे. त्यामुळे ही ज्यावेळेस आपण व्हिडिओ बनवली त्यावेळेस महाराष्ट्रातील अनेक लाभार्थ्यांच्या माध्यमातून आपल्याला मेसेज आले, प्रश्न आले, फोन आले की सर आम्हाला सुद्धा हे कागदपत्र जमा करायचे आहेत की आम्हाला या अगोदर दोन महिन्यापासून अडीच हजार रुपये नियमित स्वरूपामध्ये येतात, काहीही अडचण नाही आहे, किंवा काही विधवा महिला आहेत किंवा sanjay_gandhi_niradhar अनुदान योजनेचे लाभार्थी आहेत त्यांनासुद्धा पंधराशे रुपये नियमित स्वरूपामध्ये येतात. मग त्यांना असा प्रश्न निर्माण झाला की सर आम्हाला सुद्धा हे कागदपत्र जमा करायचे आहेत का? कारण त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी हेही सांगितलं होतं की कदाचित तुम्हाला सुद्धा हे कागदपत्र जमा करावे लागतील, परंतु या संदर्भात मी आणखी त्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित क्लिअर केलं होतं की तुमच्या तालुक्याचं परिपत्रक जेव्हा जाहीर होईल, तुमच्या जिल्ह्याच्या संदर्भात परिपत्रक जेव्हा जाहीर होईल त्यावेळेसच तुम्हाला हे कागदपत्र जमा करायचे आहेत. त्यामुळे कदाचित तो मुद्दा तुम्ही पाहिला नसेल, ऐकला नसेल, तर तुम्ही मला प्रश्न विचारल्यानंतर त्याचं उत्तर देणं हे माझं काम आहे. आणि त्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगायची आहे की जेव्हा तुमच्या तालुक्यातून त्या संदर्भात कागदपत्र जमा करण्यासंदर्भात पत्रक जाहीर होईल तेव्हाच तुम्ही ते कागदपत्र तेथे जमा करायचे आहेत. मात्र तुम्हाला कोणकोणते कागदपत्र जमा करायचे आहेत या संदर्भात त्या व्हिडिओचा तुम्हाला आधार घ्यायचा आहे. मात्र <clears throat> म्हणजे तुमचं U D I D card असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, रेशन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, हे जे काही प्रमाणपत्र आणि हयातीचा दाखला, विशेष करून हयातीचा दाखला, हे कागदपत्र तुम्हाला वर्षातून एकदा तुमच्या संबंधित तहसील कार्यालयामध्ये जमा करायचे आहेत. हयातीचा दाखला तुम्हाला स्वा माहीत आहे की एक साधा ग्रामसेवकचा हयातीचा दाखला असतो, तर तो सुद्धा तुम्हाला जमा करायचा आहे. काळजी करायचं नाहीये. साधा एका कागदावरती जरी लिहून दिलं तरी सुद्धा काही तहसील कार्यालयामध्ये ॲक्सेप्ट करतात. ग-, ग्राम ग्रामपंचायत ग्रामसेवकचा चालतो, तहसीलदारांचा चालतो किंवा सरपंचांचा चालतो, कोणाचाही चालतो, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं आहे, पण काळजी करायचं कारण नाहीये. जेव्हा तुमच्या तालुक्यामध्ये तुमचे कागदपत्र हयातीच्या दाखल्यासह जमा करण्यासंदर्भात सूचना येतील तेव्हा मी नक्की तुम्हाला देणार, काळजी करायचं कारण नाहीये. परंतु अनेक तालुक्यांमध्ये त्या संदर्भात कागदपत्र मागवण्याची प्रक्रिया सुरू आहे. एक, अ, मार्च एप्रिल मार्च एप्रिलमध्ये हे कागदपत्र मागवले जातात. आत्तापर्यंतचा, अ, इतिहास असा सांगतो की मार्च एप्रिलमध्ये हे कागदपत्र मागवले जातात, परंतु त्या संदर्भात अधिकृतपणे तुमच्या तहसील कार्यालयामधून एखादी पत्रक किंवा सूचना प्रसारित केली जाते. त्यामुळे जेव्हा हे कागदपत्र जमा करण्यासंदर्भात सूचना येतील तेव्हा तुम्ही कागदपत्र जमा करा. प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक तहसील कार्यालयावरती आपली बारीक नजर आहे. जेव्हा काही पत्र येईल त्यावेळेस आपण व्हिडिओ टाकणार किंवा तो पत्रक तुमच्यापर्यंत पोहोचवणार. काळजी करायचं नाही.
ती माहिती तुम्हाला व्यवस्थित मिळावी यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, जेणेकरून ज्या ज्या काही अपडेट येतील ते तुमच्यासमोर ठेवल्या जातील. त्यामुळे काळजी करायचं कारण नाही आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांचं प्रश्नाचं उत्तर देण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवले, कारण साहजिकच तो प्रश्न निर्माण होण्यासारखा आहे. मी त्या लाभार्थ्यांना या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं हे करत नाहीये की बाबा तुम्हाला आम्ही त्या व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या तर तुम्ही तुम्ही प्रश्न विचारता, बिंदास प्रश्न विचारा, डबल टिबल प्रश्न विचारा, काही काळजी करू नका, मी समर्थ आहे तुमच्या प्रश्नाला उत्तर द्यायला. त्यामुळे तुम्हाला जो प्रश्न होता की आम्ही सुद्धा कागदपत्र जमा करायचे का, तर तुम्हाला कागदपत्र जमा करायचे आहेत पण सध्या नाहीये, लक्षात ठेवा. आलं लक्षात? आणि हा एक मुद्दा क्लिअर करून सांगतो की ज्या लोकांना पंधराशे रुपये नियमित स्वरूपात येतात, ज्या लोकांना अडीच हजार रुपये सुद्धा नियमित स्वरूपामध्ये येतात, त्यांनी सुद्धा तेव्हा कागदपत्र जमा करायचे आहेत, लक्षात ठेवा. कधी परिपत्रक जेव्हा निघेल तेव्हा, त्यावेळेस असं कन्फ्यूज नका हो का बाबा ज्यांना येत नाहीत त्यांनीच जमा करायचे आहेत का, नाही, सर्वांनी जमा करायचे आहेत. माझं तर पाठपुरावा चालू आहे की जो हयातीचा दाखला आहे किंवा हे जे कागदपत्र आहे ते कागदपत्र ऑनलाईन पद्धतीने सबमिट करण्यासंदर्भात या निराधार बांधवांना सुविधा उपलब्ध करून द्या, त्या संदर्भात पाठपुरावा सुरू आहे. बघूया कितपत यश येतं, जे काही घडेल ते तुमच्यासमोर ठेवलं जाणार. अशा पद्धतीने लाभार्थ्यांच्या माध्यमातून प्रश्न होता, कागदपत्र आम्ही जमा करायचे किंवा नाही जमा करायचे, कोणी जमा करायचे, याचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ सदर माहिती सर्वांना शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.